कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातील बस वाहतूक पूर्ववत सुरू करण्यासंदर्भात बेळगाव कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची व्हिडिओ संवाद बैठक पार पडली. राज्य शासनाच्या मुख्य सचिवांच्या निर्देशानुसार बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी व्हिडिओ संवाद समन्वय बैठकीत राज्य परिवहन संस्थेच्या बस प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य परिवहन संस्थेकडून महाराष्ट्र सीमा भागात बसेसचा प्रवास करत असताना कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या राज्य परिवहन बसमधून प्रवासी घेऊन जाण्याची सूचना केली. दोन्ही राज्यात परिवहन बसेसवर हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. जिल्हाधिकारी रोशन म्हणाले की कर्नाटकात यापूर्वीही बसेसवर हल्ला करणाऱ्यांविरुद्ध राज्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही राज्यांमधील सुरळीत बस चालवण्याबाबत 2 दिवसात मार्गदर्शक तत्त्व तयार केली जातील. दोन्ही राज्यातील बस वाहतुकीबाबत दोन्ही राज्यांचे मुख्य सचिव आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक झाली. लवकरच कारवाई केली जाईल. महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून राज्य परिवहन संस्थेच्या बसेससाठी योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना करण्यात आल्या. बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुलेद, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक या बैठकीत सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.